जगद्गुरूंच्या चरणी वंदन करून समस्त महाराष्ट्राचे समस्त शिवाचार्यगणांना आणि विरक्त मठाधीशांना आणि शरण संप्रदाय मठाधीशांना आणि सिद्धारूढ संप्रदाय मठाधीशांना नम्रपणे मी विनंती करतो. हुबळीमध्ये येत्या एकोणीस तारखेच्या दिवशी वीरशैव लिंगायत एकता समावेश हे मोठा समावेश ठेवलेले आहे. त्या कार्यक्रममध्ये आवर्जून सगळ्यांनी हजर राहावा आणि महाराष्ट्रातल्या सर्व सद्भक्तांनी सुद्धा त्या समावेशामध्ये आवर्जून हजर राहायला पाहिजे. कारण येणाऱ्या जनगणतीमध्ये आपण आपण धर्माच्या कॉलममध्ये आणि जातीच्या कॉलममध्ये काय लिहावा हे त्या समावेशमध्ये एकमतकी निर्णय होणार आहे. त्यासाठी त्या निर्णयामध्ये सगळे महाराष्ट्रातले आणि राजनीती लोक लोकही त्या भक्तांना घेऊन तुम्ही आवर्जून हजर राहावा एवढं जाहीर आवाहन करतो. आणि अखिल भारत शिवाचार्य संस्थेच्या वतीने तो आत्ताचा निवड झालेले जिल्हा अध्यक्ष माळकोटकीकर महाराज आणि उपाध्यक्ष परांडकर महाराज आणि सचिव म्हणून माढेकर महाराजांना अखिल भारत वीरशैव शिवाचार्य संस्थेच्या वतीने अभिनंदन करतो.